असं झोपायचा टाइम आहे का नाही?
हम्म.
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात झोपच येते या टायमाला.
फास्टॅग आहे चालू.
हम्म.
हम्म.
उद्या जावं लागेल कॉलेजला.
हम्म.
उद्या भाडं आलता हो, पण आता ते कॉलेज नांदेडचं भाडं आलंय.
उद्या कुठं जायचं? परीक्षा का?
परीक्षा नाही.
हम्म. प्रायव्हेट.
बायपास झालंय, सर्जरी.
प्रायव्हेट हा.
पेशंटला न्यायचं.
पेशंट. कॉलेज सफाई होत.
कॉलेजमुळे हे व्हायलंय, काय
एक जण पाहिलं कोणतरी.
आहे का?
हम्म.
हम्म.
ते काय आलं ना.
कॉलेजच कोणतरी असं.
गेलं.
ते कसं युट्यूबवरून लावलं कसं?
युट्यूब.
बर.
तुमचा हे काढा मोबाईल. आपल्या चॅनलवर दिसते ते. मी उगी आता लावलं टाइमपास.
नाही, तुमचं चॅनल आहे, चॅनल आहे वाटते.
एकदा हे बी खास आहे हो काम. त्याचं होईत ना झालंय ते.
त्याच्याचे पैसा भेटते म्हणा, कसं काय भेटते?
पैसा भेटते ते, आता आपलं मॉनिटाईज नाही झालं.
मॉनिटाईज व्हायला लागतंय.
मॉनिटाईज होण्यासाठी त्याची पॉलिसी कंप्लीट करणं लागते.
हम्म. पॉलिसीसाठी काय?
ते याचे तास व्हायला पाहिजे 4000 तास, ते झालेच नाही.
हम्म.
हो, पाहू दे.
नाही, लई जुना झाला, हँग व्हायला मोबाईल नुसतं.
हम्म.
काय करता?
काही ॲडव्हर्टाईजच लय आले ते.
हा, त्याच्यामुळे ते हे कव्हर बी कसं हो, थांब, ते बंद करू आपण.
ॲडव्हर्टाईज कशामुळे येत असतील कुरी?
ते बंद करू आपण.
काय काय?
ॲडव्हर्टाईज येण्याचं.
अहो, कुठून कसे यायल्यात हो, मोबाईल फोन चालू असताना व्हॉट्सअप पाहताना.
मी करतो बंद, थांबा की.
करा बरं.
एक जण पाहिलं तरी बी. हेच चुकलं ना आपलं. KU.
R.
आता येते, हे पाहिलं पहा.
तीन झाले का?
ॲडव्हर्टाईजच्या कशा येतात?
करा बरं कोण ॲडव्हर्टाईज.
हो, थांब. कसं चालतंय हे?
कशामध्ये यायला कसं ॲडव्हर्टाईज यायला काय? ॲडव्हर्टाईज.
लय स्लो राहिले. आता आलं.
काय?
इकडे केलं मी ते, मग 2-3 मिनिटांनी आलं. वरून का ते नोटिफिकेशन ॲडव्हर्टाईज ना. सगळेच चालू येतो. सगळंच बंद करायचं ना? ते कार्ड काढलं का, फार्मर ID? आमचं राहिलं कार्ड. हो, ते आपण पाहतो मधातच काही येत आहे.
हो ना हो, लई आले माझ्या सेकंदा सेकंदाला.
ते माय.
पाहायचं सोडून द्या, फोन चालू असताना व्हॉट्सअप पाहताना.
ॲडव्हर्टाईज जास्त. ॲडव्हर्टाईज जास्त.
हो.
तर त्याची ॲडव्हर्टाईज तर वेगळ्या आणि स्क्रीन सगळ्या स्क्रीनवरच यायला.
हे असं
कसं?
आता आलं ते एक.
हे ॲडव्हर्टाईजच आहे, हे डायरेक्ट आलंय बा. मग मी असं करत असतो.
नाही. थांबा थांबा, ते इकडं आहे त्याचं.
डायरेक्ट स्क्रीनवर आली ॲडव्हर्टाईज.
थीम लावली का नाही?
असं.
याच्यानं बिल भरता वाटते मीटरचं. MSCD.
नाही, ते सोलारचं आहे. मग सोलार आलंय ना, तर ते अजून बसवलं नाही.
गुगलचं कुठे?
मोबाईल जुना झाला होता, ते एक्सपायर झाला, घ्यायचा.
हे कोण म्हणाले कुठे आहेस?
हा, घेणं लागतंय.
रिप्लाय कुठे? कोण आहे आदित्य?
आदित्य आहे कोणतरी.
कोण आहे काय माहित आदित्य?
कुठे आहे श्री?
रिप्लाय देता येते का? नाही. जाऊ द्या, राहू द्या, झालं तेवढंच. कुठे गुगल?
रिप्लाय इथूनच नाही बस.
नाही नाही, तिथे नाही ना. हम्म.
Chat filter.
हम्म. जाऊ दे ते, हे पाहू आपण.
असं.
अकाउंट कुठे? ॲड्रेस होता तो बंद. हे कळेत मला ते. हे पाय, पुन्हा आली.
हे आली. हे आता ॲडव्हर्टाईज यायला का?
काय मग
लई सतावल्या का?
मोबाईल लय वर्ष झाले का नाही का नाही?
18 19ला घेतलेला.
बापा,
25 म्हणजे 5 वर्ष झाले. 5 वर्ष झाले.
5-6 वर्ष. हं.
5 वर्ष होऊन गेले, सहावं वर्ष लागले आता त्याला.
तुम्ही एवढे खाते आहेत
काची?
जीमेलचे?
हा, किती खाते गेले.
थांबा, आत्ता बंद करतो ती. ॲडव्हर्टाईज बंद झाले पाहिजे सगळे.
आता ये बरं म्हणा.
केलं का?
केलं बंद. पाहू आता येते का. 927 चालू आहे का?
आली घेऊ.
तरी आली की हो माय.
ॲडव्हर्टाईज.
थांब थांब, हे इथून कट करायचं.
हम्म.
927 चालू आहे ना.
मोबाईल घ्यायचा आहे का?
मोबाईल घ्या चांगला, स्वस्त यायले.
कितीपर्यंत भेटेल? 9-10 पर्यंत येईल का?
10 पर्यंत भेटते. हा, 10-12 पर्यंत चांगलं आहे.
हे तुमचा किती आहे?
हे 12च आहे ओप्पो.
ओप्पोचा आहे. हे का घेतलेला आहे?
याला झाले 4-5 महिने झाले.
5च महिने झाले.
ओप्पोचा घ्या, म्हणजे त्याची दिवसभर चार्जिंग टिकते.
बर. ओप्पोची का?
हम्म.
बाकीच्याचे नाही टिकत.
बाकीचे गरम व्हायले.
हम्म.
सॅमसंग गरम व्हायले.
ओपन दुसरा नवीन आला नाही पोको का काय ते?
पोको ते चांगले.
ते आहे का बरं?
ते काय माहित, आपण ते काय वापरलं नाही.
ओप्पोचा घेतलायच नाही आमच्या मेवण्यानं.
हम्म.
15,000 घेतला.
हम्म. 15 घेतला का?
हम्म. मेवण्यानं घेतला.
ते केदारे सर एक आदर्श कॉलेजवर होते.
हो, लायब्ररी.
लायब्ररियन. आम्हाला होते ते.
होते का?
हम्म.
12वीला?
नाही, डिग्रीला.
बर. केदारी सर तिथंच होते.
हम्म.
रिटायर झाली गेल्या वर्षी.
मग इकडं पाठवलं त्याला बी.
नाही, ते याने लावले, सोळंक्यानं आणले बोलवून त्याला.
इथं?
हम्म.
म्हणजे त्यासारखंच.
त्याच्यासारखंच. त्याला काय 10-12 हजार.
काय माणूस भारी होते.
बोलून आणलं, म्हणे करतो तुझी पगार चालू.
हम्म.
हो.
रिकामा राहतोर.
6 महिन्यापासून पगार नाही त्याची आता.
त्याची.
हम्म.
उगीच त्याला मग हे केलं.
उगा परेशान, त्याला काय काम नाही घरी राहण्यापेक्षा इथे.
हो, त्याचं हे चालू राहतंय.
हम्म.
ते माणूस एकदा ते याच्यात असलं ना, त्याला ते नसले की मग ते दारू सारखं काम होतं.
करमत नाही. हा, दारूचा नशा राहते.
नशा ती.
नसली की करमत नाही.
नसलं करमत नाही आता.
तसं आहे.
तसं हे आहे. तिकडं काय वा घर.
ते सालदार असतील कामगार.
बंद कर, जाऊ दे.
हम्म.
15 मिनिट होते. काय जवळपास काय नाही बी इथं.
हो ना, हो, चहा तरी घ्या मग.
नाश्ता चहा पाणी काहीच नाही.
काहीच नाही ना हो. अवघड झालं ना, जंगलात आल्यासारखं.
हम्म.
हे कोणता होता?
हे का? नाही, आपलंच आहे.
जुन्यातला आहे.
हो ना, 5 वर्ष झाले.
अरे बाप, गरमी बी. अरे, हो.
तर याचा येत असतं की नाही का बरं मग?
कोणाचा?
कदमचा, कदमचा.
अहो, त्याला मी केलता.
येड केलता का?
ते झारखंडले.
झारखंड दुकान टाकून दिलं.
दुकान टाकले म्हणे.
त्याच्या सासऱ्याने टाकून दिले.
हम्म हम्म. केलता केलता ते विचारामुळे सेंटरचं.
सासऱ्याने टाकून.
त्याला म्हणलं कुठं हा म्हणलं.
हम्म. लय येडं पिसं होतं ते.
हम्म.
पिताडे कर्जाला गेला आहे.
ते काही करत हो त्याला आमचं आमचं जे काय ते त्यानं लय दारू पिलती हो.
आप गमवायचं हो. लय पिते ते येडं.
बाटला लय सापडल्या तिच्या.
हो.